Maharashtra Aarsa News subscribe करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाही, वास्तव बोलतं. मुख्य संपादक सोमनाथ खिलारे.
राहणार बाभळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणेमध्ये. वरील प्रमाणे बाभळगाव राहतोच की सदर माझी लेकरं बाळ घेऊन शानी काही लोक माझ्यातली मच्छीमार करून, खेकडे धरून शानी धंदा करून शानी पोट भरचे जगून असताना 342 गटाबरोबर वाव जवळजवळ 30 ते 40 वर्ष, 50 वर्ष होत आले आम्ही वहिवाट इथं. आता स्वतः तहसीलदार बनसोडे साहेब आरतुरची भाषा वापरतात. काय म्हणतात की बघू बघू अशी भाषा मला वापरतात. आता धमकी देतात वारंवार, सुरजावाले धमकी देतात, तुम्ही बाहेर गेला ठीक आहे, तर तुम्हाला पोलीस अनुसार तुम्हाला लेकरा बालची आठ आकू अशी आता तहसीलदारची धमकी द्यायला लागली ती. तर ह्याच्याबद्दल माझी लेक बाया पोर लेकर बा काय म्हणते की आम्ही पेट्रोल टाकू जाऊन मरून जावं. ते असं जर अतिक्रमण आमचं जर हटवलं तर तुम्ही तहसीलदार समोर आणि तहसीलदार हात धरून आम्ही पेट्रोल समजे जी फॅमिली जी जमलेले आहेत तो समजे पेट्रोल टाकून आम्ही जाऊन मारायची आमची तयारी आहे.
पेट्रोल बी आणले पेट्रोल.
आपण जवळजवळ 40 वर्ष झाली, 40-45 वर्ष झाली. 1990 पासून वहिवाट चालू आहे आमची इथं आणि त्याच्या आधी आमच्या आज्या पज्जा म्हणजे 50-60 वर्ष आमची इथं चालू आहेत. नोटीस आले, पाप उतरले आहेत. आणि कागदपत्री जे आहेत आपले कागदपत्री ही कागदपत्री चाललेलं आहे. काय काय चोर नाही की कोणाला दडूचे अतिक्रमण आहे. माझं जी सरकारला भांडून माझं कायदेशीर जी सरकार लोकांची मागणी जी केली आहे तो डॉक्युमेंट मी स्वतः पोस्ट करून आणि पोस्ट करून आणि माझी मागणी मी तयार केली असून सदर माझ्या कागद तहसीलदारी सही न दिल्यास पांढरे तहसीलदारीत होते इंदापूरमध्ये. पांढरे तहसीलदारी सही मुळे काय केलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही दहशत कोर्टात केस करा, तिथून मी सही देतो, तो मी काय सही देणार नाही. त्याच्यामध्ये माझे 2-3 माणसं मेले. त्या माणसामुळे मी जी कागदपत्र माझी राहिली तर तशी राहिली. मी काय परत कागदपत्राकडे लक्ष दिलं आहे. आता सध्याला कडोळ आहेत, भैमुंग आहेत, घर आहेत, छपर आहेत, आपले आपले किसू खायच्या नादी आहेत, चांगले वागते ते. आता चांगल्यापैकी आमचं पोट भरायची व्यवस्था चांगली आहे. ह्याच्यामधून जर ही अशी तहसीलदार लोकांनी स्वतः येऊन अशी धमकी द्यायची आणि सुरजावाल्या अशी इकडे भाषा वापरायची, धावतो धावतो तुम्हाला बघायचं का अशी भाषा वापरतात. मग साहेब ह्या धमकीमुळे माझी बाया पोरांनी स्वतः पेट्रोलची बाटली आणलेली आहेत. आमची मरायची दगडफेक, हा दगड सुरू संघ आहेत आणि पेट्रोल आहे. पण हे जर आता जर केली तर ह्याला प्रशासन, कलेक्टर साहेब, तहसीलदार स्वतः ही जी जेवढी मोठी सरकार आहेत याला जबाबदारी राहायला जाईल. ह्या जी निर्णय इन्क्वायरी आम्हाला नाही दिलीस तर.
आता साहेबांनी एवढी पाहणी केली शासनानं, शासनाचं म्हणणं काय आहे झालं?
शासनाचं म्हणणं काय म्हणते की तुम्हाला दोन राहिल्या जागा घ्या आणि ही बाकीचं जमीन द्या. 100 एकर जमीन इथं असं आहे म्हणते, 100 एकर जमीन नाहीये. हा, तर माझी मागणी काय केली की माझी 14 एकर जी 7 जण जे लोकांचे आहेत तो 14 एकर जमीन द्या साहेब, तुमची कुटुंब असेल तिथं तुम्ही काढा. ही अशी आपण त्याला भूमिका सांगितलं, ती काय तसं ऐकून घेत नाही.
तर सदर माझी जमीन इथली हल्ली नाही पाहिजे. माझी जे गरीब गुरगे कुठे जगणार, जनावर कुठे जगणार, लेकर बाळ मी कुठे जगणार, अशी परिस्थिती माझी अवघड परिस्थिती स्वतः सरकार करायला लागले. मग सरकार काय गरीबाची कोण जाणीव फिणीव आहे का नाही आपल्या भारतामध्ये याच्यात? तर समजे बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे आणि फडणवीस त्यांनी सुद्धा आमच्या इथं विषयाने आम्हाला सुद्धा न्याय देण्याचे काम करावा.
चालू करा हो ना.
साधारणतः किती लोक आहेत तुमचे?
आमचे सदर इथं जवळजवळ म्हणतात 100-150 लोक आहेत तिथं सध्या.
150-200 लोक आहेत.
कलेक्टर साहेबांनी तुम्हाला
हो का हो, आदेश आहे साहेब आपल्याकडे, तसं आदेश आहे आपल्याकडे, समजा आदेश आहे आपल्याकडे.
आदेश आहे, 4 दिवसाची ऑर्डर दिली, 4 दिवसांनी मी स्वतः येऊन पाणी करतो म्हणले.
हो.
तसा आदेश तुम्ही तहसीलदारांना
हो.
दावला दावला काय आहेत आपल्यापाशी, पोच आहे साहेब, ते बघूनच घेत, ऐकून घेत नाहीत.
राहू दे.
तहसीलदार कलेक्टर साहेबाचं बी ऐकत नाही.
हो, तहसीलदार कलेक्टर साहेबा सुद्धा ऐकून घेत नाही. त्याची पोच आहे, प्रांत साहेबाची पोच आहे, कलेक्टर साहेबाची पोच आहे, तरी ते काय ऐकून घेत नाही.
आज जर समजा अतिक्रमण काढलं तर तुम्ही आत्मदहन
आत्महत्या करा आता सध्या लगेच लगेच करा स्वतः मी टाकू लगेच टाकू विशेष का मी टाकू का स्वतः मी टाकून का लगेच स्वतः मी टाकून लगेच मरतो, मीच मरतो स्वतः. हो.
चला.
हो.
चला तिकडे बंद करा साहेब आता.
इंदापूरच्या बाभूळगावमध्ये पारधी समाजाची 14 एकर गायरान जमीन आणि त्याच्यावर असलेले घरं पाडण्याचं काम आज तहसीलदारांनी केलं. यावेळी तरुण तरुणी, लहान लहान लेकरं, आया बहिणी यांनी मोठा आक्रोश केला. अनेकांनी अंगावरती रॉकेल पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. महसूल मंत्र्यांनी अशा पद्धतीची कारवाई तात्काळ थांबवावी. गायरान जमिनी सौर ऊर्जा प्रकल्पासाठी भांडवलदारांच्या घशात घालण्यासाठी आदिवासी पारधी समाज असेल, दलित असेल, अनुसूचित जाती जमातीचा घटक असेल, या भूमिहीन घटकांनी जर गायरान जमीन ताब्यात घेतली असेल, 40-50 वर्षापासून जर कसत असतील तर त्या जागेवरती कोणताही प्रकल्प उभा करण्याचा प्रयत्न करू नये अशी ऑल इंडिया पॅंथर सेना मागणी करत आहे. तहसीलदारने, पोलीस यांनी जी काही कारवाई केली त्याची चौकशी झाली पाहिजे. पारधी समाजाला संरक्षण मिळालं पाहिजे. ती जमीन तात्काळ त्यांना कायम करण्यात आली पाहिजे आणि राज्यभरात 2020पर्यंत जेवढ्या गायरान जमीन असतील, ई क्लासच्या जमिनी असतील, ज्या ज्या दलित आदिवासींच्या ताब्यात आहेत त्या कायम करण्याचा GR सातबारा देण्याचा निर्णय महसूल मंत्री आणि राज्य सरकारने घ्यावा अशी ऑल इंडिया पॅंथर सेना मागणी करत आहे. पारधी समाजावर बाभूळगावला झालेल्या घटनेत तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन त्या समाजाला धीर देण्याचं काम करावं, संरक्षण देण्याचं काम करावं आणि तहसीलदारनी कुणाच्या दबावाखाली ही जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला याची सुद्धा चौकशी करून तहसीलदाराचं निलंबन करावं अशी सुद्धा ऑल इंडिया पॅंथर सेना मागणी करत आहे. तातडीने गायरान जमीन हिसकावण्याचा कार्यक्रम राज्य सरकार महसूल मंत्र्यांनी जर बंद केला नाही तर महसूल मंत्री हे दलित आदिवासी विरोधी आहेत हे त्यातून सिद्ध होतं आणि या विरोधात मग राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आमच्या पुढं पर्याय राहणार नाही असा इशारा सुद्धा ऑल इंडिया पॅंथर सेना देत आहे.